जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊतांच्या विरोधात मराठा समाज आता आक्रमक झालाय. Sangli च्या मिरजमध्ये राजेंद्र राऊतांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. राजेंद्र राऊत गेल्या काही दिवसांपासून जरांगेंवर सडकून टीका करतात. यातून जरांगे राऊत असा वाद रंगला. याचे पडसाद आता मिरजमध्ये उमटलेत. शहरातल्या महाराणा प्रताप चौकात मराठा आंदोलकांनी राऊतांचा निषेध करत घोषणाबाजी केली. तर दुसरीकडे Solapur आत आमदार राजेंद्र राऊतांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला. Solapur तालुक्यातल्या कोंडीमध्ये त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. आमदार राजेंद्र राऊत यांनी वक्तव्य अशीच सुरू राहिल्यास गनिमी काव्याने उत्तर देण्याचा इशारा मराठा समाजाकडून देण्यात आला.
माहित नाही की पाठीमागे तुझी जी इलेक्शन झालेली आहेत, गेल्या वर्षी जे 2018 साली
ओपन चॅलेंज देतो की तुला बार्शीत येऊन तुला धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता एवढ्यावर थांबला तर ठीक, नाहीतर मराठा समाज काय असतो हे तुला चांगलं माहीत आहे. हे मराठा समाजाचा धडा आणि तू बघितलेला नाही. मनोज जरांगे पाटलांची तात्काळ त्यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा मराठा समाजाकडून त्यांना योग्य ती धडा शिकवला जाईल.
Zee 24 Taas.